हां, तुम्ही आता दुसऱ्या मिनिस्ट्रीबद्दल बोलत होतात की गेल्या 100 दिवसांमध्ये सिव्हिल एव्हिएशन बाबतीत तुम्ही काय काय शिकलात आणि काय एक्झॅक्टली तुम्हाला काम करता आलं?
मी दोन्ही मिनिस्ट्रीमध्ये शिकतोय. मला एकतर सगळं मी म्हणालो तसं सगळं नवीन आहे, पण मला वाटतं सहकाराचं थोडंसं लवकर का समजू शकतं किंवा मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे, पिंड आहे आपला आणि जिल्ह्यात सहकार आहे आपल्या, राज्यात सहकार आहे, त्यामुळे आपल्याला सगळं माहिती आहे.
बरोबर. आणि तो पिंड आहे आपला कुठेतरी एक सहकारी क्षेत्र. बरोबर. हं.
विविध कार्यकारी सोसायटी माझ्या गावात सुद्धा आहे, कारखाने आपल्या जिल्ह्यात सुद्धा आहेत, आपल्याकडे सगळ्या नागरी बँकांचं मोठं जाळं आहे.
जाळं आहे. बरोबर.
जिल्हा बँक आपल्याकडं देशात कुठेच नाही इतक्या जिल्हा बँक आपल्याकडे. आता देशात काही काही राज्यामध्ये आम्ही प्रवास करतो ना, तर अनेक जिल्हे असे आहेत की जिल्हा बँक नाहीच आहेत, नाहीच आहेत, जिल्हा बँकच नाही आहेत.
बरं. हं, हं, हं.
त्यामुळे आमच्यासमोर मी म्हणाल तसं की 2 लाख पॅक्स तयार करायचे असतील तर आम्हाला काही राज्यांमध्ये जिल्हा बँक पण उभ्या करायच्यात. आता जिल्हा बँक पण उभ्या करायच्या, त्याशिवाय सहकार नाही वाढणार, सहकार कसा वाढेल? आणि म्हणून मला सहकारातलं बऱ्यापैकी थोडंसं आपल्याला दैनंदिन जीवनातला भाग असल्यामुळं कळलं. मला सिव्हिल एव्हिएशन हे माझ्यासाठी तसं नवीन होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी शिकाव्या लागणार होत्या, हे पहिलंच जबाबदारी घेतानाच लक्षात आलं. आणि मागच्या 100 दिवसात मला असं वाटतं की खूप काही गोष्टी मला चांगल्या त्याच्यामध्ये शिकण्यामध्ये निश्चितपणे यश आलं. मला अजून खूप शिकायचं आहे, पण एक नक्की आहे की या सगळ्या ह्याच्यात मला सिव्हिल एव्हिएशनच्या माध्यमातून एक संधी खूप चांगली मिळाली. नुकतंच जे एशिया पॅसिफिक कॉन्फरन्स झाली दिल्लीमध्ये, 40 देशांचे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आले आणि सगळ्यांची मिळून एक 2 दिवसाची कॉन्फरन्स झाली.
हो.
आणि मला माझं नशीब चांगलं, मला या देशाचं, माझ्या भारत देशाचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली आणि त्या ठिकाणी माझ्या देशाचं सिव्हिल एव्हिएशन सेक्टर म्हणून मला भूमिका मांडायची संधी मिळाली. मला त्याच्यासाठी अभ्यासही करावा लागला, असं सहज सोपं नव्हतं.
बरोबर.
आणि त्यामुळे हे सगळं 100 दिवसात खूप चांगलं काम करता आलं. आज आपण जर पाहिलं तर मोदीजी नेहमी म्हणतात की हवाई चप्पल पहननेवाला भी हवाई सफर करेगा. उडान योजनेची सुरुवात केली गेली, देशांतर्गत शहरं एकमेकाला जोडली गेली, त्याच्यात खूप मोठं नेटवर्क उभं केलं. आता त्याच्यात आम्ही खूप काम करतोय आणि म्हणून त्याच्यात उडे देश का आम आदमी असं जे म्हटलं गेलं की सर्वसामान्य माणसाला परवडणारं. आता होतं काय की नवीन एखादा मार्ग तयार करायचा आहे तर कुठली तरी एअरलाईन्स कंपनी आली पाहिजेत. एअरलाईन कंपनी येण्यासाठी ती त्यांचा फायदा शोधतात, शेवटी त्यांना जर परवडेल तर ते करतील. पण आम्ही त्याच्यामध्ये जो VGF असतो, व्हायबिलिटी गॅप फंडिंग जो असतो, जो फंड असतो, तो आम्ही त्याच्यामध्ये केंद्र सरकार म्हणून आम्ही शेअर करतो आता. आणि त्यामुळे न परवडणारे मार्गसुद्धा आम्ही उडान योजनेत त्याचा समावेश करतो आणि अशा देशांतर्गत सेवा मोठ्या प्रमाणात आत्ता आपली सुरू झाली. डीजी यात्रा आज देशातल्या 24 विमानतळावरती डीजी यात्राच्या माध्यमातून ॲप आज सुरू झालं. इतकं सहज सुलभ, माणूस 5 मिनिटामध्ये आत जातो, चेक इन करून मोकळा होतो. हे त्याच्यामध्ये 85% प्रवासी आम्ही या 24 एअरपोर्टला आत्ता त्याच्यात कव्हर केलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात डीजी यात्राच्या संदर्भात काम केलं. सी प्लेनची नवीन गाईडलाईन आम्ही आणली. आज आपल्याकडे 7000 किलोमीटरची कोस्टल लाईन आहे. 7000 किलोमीटर आपल्या देशाला, हे नैसर्गिक आपल्याकडे 7000 किलोमीटरची कोस्टल लाईन. मग केवळ हवाई प्रवासापेक्षा मग जलप्रवाससुद्धा आम्हाला कसा जलद करता येईल, तर सी प्लेनची एक जुनी गाईडलाईन होती, त्यामुळे कोणी कंपन्या पुढे येत नव्हत्या आणि सहजासहजी ते फार सोपं नव्हतं की आम्हाला सी प्लेन चालू करणं, सागरी प्रवास चालू करणं. आम्ही त्या गाईडलाईन चेंज केल्या आणि खूप सुलभ सोप्या पद्धतीनं आता नवीन गाईडलाईन्स आणल्या, ज्याच्यामुळे अनेक मोठे मोठे कंपन्या, मोठी मोठी एअरलाईन्स कंपनी आज त्याच्यामध्ये पुढे येत आहेत. त्यामुळे पुढच्या काळात आपल्याला देशामध्ये लवकरच आपल्याला विमानातनं सागरी प्रवास म्हणजे समुद्र आहेत, धरण आहेत, अशा ठिकाणी तुम्हाला टेकऑफ आणि लँडिंग झालेलं पुढच्या काळामध्ये दिसतील. त्यामुळे तो एक खूप प्रयोग आम्ही केला आहे. ड्रोन पॉलिसीमध्ये आम्ही काम करतो आहे. ड्रोन पॉलिसीसुद्धा हा सिव्हिल एव्हिएशनचाच पार्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही खूप काम करतो आहे. एक नवीन विधेयक आम्ही नुकतंच संसदेमध्ये पास केलं, वायुयान विधेयक म्हटलं त्याला. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला विमानाचा प्रवास हा आवाक्यात आणण्यापासून विमानाची सेवा वाढवण्यात कशी येईल आपल्याला. बघा, मागच्या 10 वर्षात म्हणजे आश्चर्यकारक इतकी मोठी क्रांती या क्षेत्रात झाली आपल्याकडे. या देशात 2014 पूर्वी जेवढी विमानतळं होती त्याच्यापेक्षा अधिक विमानतळं आपली फक्त गेल्या 10 वर्षात झाली. 75 नवीन विमानतळं या देशात झाली, 269 हवाई मार्ग नव्याने निर्माण झाले. 2047चा मी पुन्हा उल्लेख करीन की जे मी सहकारात म्हटलं, मोदीजींच्या जी पहिली मी कामं म्हटलं की 2047ला आम्हाला विकसित भारत संकल्प पूर्ण करायचा. तर आमचं 2 टप्पे 2030 आणि 2047 असे 2 टप्पे जे ठरलेत, आज रोजी 1200 नवीन एअरक्राफ्टच्या ऑर्डर आम्ही दिल्या. 1200 नवीन, सगळ्या कंपन्यांना सांगू, 1200 नवीन एअरक्राफ्टच्या ऑर्डर्स दिलेल्या आहेत. आणि 2047ला या देशामध्ये 400 एअरपोर्ट्स असतील. आज ती 157 आहेत, ती 400 होतात. आज आम्ही जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे सिव्हिल एव्हिएशन सेक्टर म्हणून आमच्याकडे पाहिलं जातं. तुम्हाला सांगतो, 47ची वाट बघायची पण गरज नाही. 2030 पर्यंतच आपण जगातल्या पहिल्या क्रमांकाचं सिव्हिल एव्हिएशन सेक्टर म्हणून भारत आपलं नाव आपण 100% आपलं करू शकतो. इतकं मोठं काम मला असं वाटतं याच्यामध्ये चालू आहे. आणि त्यामुळे अनेक योजना आणल्या. पुढच्या 20-25 वर्षाचं एक मोठं विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो आहे. पुण्याच्या विषयात सुद्धा आता मंत्री झालो, स्वाभाविक पुणेकरांनाही आशा वाढली की पुण्यात आता एअरपोर्टचं काय होणार, पुरंदरचं काय होतं आहे.
हो.
मला असं वाटतं की लगेचच सुरुवात कामाला आम्ही सगळ्यांनी केली. पुण्याच्या नवीन टर्मिनलचं आपण पाहिलं की काही तांत्रिक अडचणी होत्या, नवीन टर्मिनल सुरू झालं, इतकं सुंदर टर्मिनल झालं, पुणेकर खुश आहेत. विमानतळाच्या आपल्या धावपट्टीचा विस्तार करणं, रनवे एक्सटेन्शनसाठी सुद्धा बरेच दिवस डिफेन्स मिनिस्ट्रीची NOC मिळत नव्हती. मी राजनाथ सिंग साहेबांना भेटलो, त्यांची परमिशन घेतली. आता आपला OLS सर्वे कंप्लीट झाला. OLS सर्वेचं सर्व जो काही सर्वे आला त्याचं कंपायलिंग चालू आहे आता. ते एकदा झालं, आपल्याला ॲक्च्युली किती जागा लागणार आहे रनवे एक्सटेन्शनसाठी ते एकदा कळलं की भूसंपादन सुरू होईल. राज्य सरकार आहे, महापालिका आहे, PMRD यांच्या माध्यमातून आपण भूसंपादन पण करणार. आणि पुढच्या काही महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, पुण्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये आपलं हवाई उड्डाणं सुरू होतील आणि इतकी होतील की खरं तर आपल्याला मुंबईलासुद्धा जायची गरज लागणार नाही. पुरंदर.
बऱ्याच दिवसांचं सगळ्यांचं स्वप्न आहे. त्यामुळे आता पुरंदरच्या विमानतळाची सुद्धा सगळ्या त्या कामाला चालना मिळाली, आम्ही आता त्यालाही वेग दिलेला आहे. नवी मुंबईचं विमानतळ पुढच्या एक 6-7 महिन्यात प्रत्यक्षात ऑपरेशनमध्ये येईल, प्रत्यक्षात सुरू होईल. त्यामुळे देशाचं काम करताना राज्यामध्ये सुद्धा सोलापूरचं विमानतळ आता 26 तारखेला सुरू होतं आहे, अमरावतीचं विमानतळ सुरू होते.
हो.
उडान योजनेच्या अंतर्गत राज्यातले अनेक शहरं जोडण्याचा सुद्धा पुढच्या काळात आपल्याला माझ्या डोळ्यासमोर जो काही समोरचा माझ्या जो मार्ग आहे त्याच्यामध्ये राज्यातल्या माझ्या राज्यातले सुद्धा अनेक शहरांना जोडण्यासाठी उडान योजनेच्या माध्यमातून त्याच्यावरती आपण आत्ता काम करतो आहे. त्यामुळे एकूणच याच्यात शिकण्यासारखं खूप होतं. 100 दिवसात खूप काही घडलं. मला ते तुम्हालाही सांगण्यात खूप बरं वाटलं की देशात काय चाललं आहे, भविष्यात सिव्हिल एव्हिएशन म्हणून आमचं व्हिजन काय तेही मांडता आलं.
बरोबर. योजना काय?
आणि शेवटी मी महाराष्ट्रात नाही तो, पुण्यात नाही तो, तिथलंसुद्धा आजचं वास्तव काय आणि भविष्यात काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की त्याच्यावरती मी फोकस केलेला आहे. सहकार तर निश्चित अमित भाईंबरोबर काम करताना एक आधार आहे, खूप काही शिकायलाही मिळते, दडपण असलं तरी शिकतोयसुद्धा खूप. त्यामुळे सहकार महाराष्ट्राचं तर आपली पंढरी आहे, त्यामुळे सहकारात काम करायला मिळते. एक दिशा मिळाली, 100 दिवस झालेले आहेत, आता पुढं काय करायचं हे ठरलेलं आहे. सिव्हिल एव्हिएशनचं तसं आहे, त्यामुळे दोन्ही ह्याच्यातमध्ये काम करताना निश्चित थोडंसं नवीन आहे, सुरुवात होती, पण मला असं वाटतं की आता एक आत्मविश्वास नक्की आहे की चांगलं काम आपण करू शकतो.